शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशाने डॉक्टर DY. Patil group, Maharashtra शासन कृषी विभाग, आत्मा, कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने पश्चिम महाराष्ट्रातील भव्य असं सतेज कृषी व पशुपक्षी प्रदर्शन येत्या 27 ते 30 डिसेंबर 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आलं आहे.
नमस्कार. आज तपोवन मैदानावर आपण दरवर्षीप्रमाणे सतेज कृषी प्रदर्शनचं आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शन 27 डिसेंबर ते 30 डिसेंबरमध्ये इथं आयोजित केलेलं आहे. ह्या प्रदर्शनास उद्घाटन छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते संध्याकाळी 4 वाजता होणार आहे. त्याबरोबर प्रमुख उपस्थिती जयंत आसगावकर सर, आमदार जयंत आसगावकर सर उपस्थित आहेत, ऋतुराज दादा उपस्थित आहेत आणि स्वतः बंटी पाटील सर पण उपस्थित आहेत. यांच्या उपस्थित हा सोहळा संपन्न होणार आहे. आणि ह्या सतेज कृषी हे 6वं वर्ष असून या प्रदर्शनामध्ये एका छताखाली आपण 200 कृषी कंपन्यांचा सहभाग आहे, 200 पशुपक्ष्यांचा सहभाग आहे. इथे थेट तांदूळ महोत्सव म्हणजे शेतकऱ्यांचा थेट तांदूळ ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचा इथं व्यवस्था केलेली आहे. नंतर इथे आपण पशुपालन पण ठेवलेलं आहे. ह्यामध्ये खिलार गा आहेत, खिलार बैल आहेत, नंतर मुरा रेडा आहेत, पंजाबी मुरा रेडा हे अशा आपण शेतकऱ्यांची आपण कोल्हापूर जिल्ह्यातीलच पशु इथं उपलब्ध करून ठेवलेले आहेत. त्याचा सर्व शेतकऱ्यांना त्याचा सहभाग होणार, लाभ मिळणार आहे. आणि ह्या प्रदर्शनामध्ये असं आणि काय बोलायचं,
प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार.
ह्या प्रदर्शनामध्ये आकर्षक 1500 किलो वजनाचा मुरा रेडा इथं शेतकऱ्यांना पाहावयास मिळणार आहे.
4 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांसह सर्वांनी घ्यावा असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी पत्रकाद्वारे केलंय.